एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. एस एस न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
मीरा भाईंदर गुन्हे शाखेने आंतरराष्ट्रीय कोकेन या महागड्या अंमली पदार्थ तस्करीचे रॅकेट उघडकीस आणले असून मीरा रोड व वसई भागातून तब्बल पंधरा किलो कोकेनसह परदेशी चलन असा बावीस कोटी चौतीस लाखांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी दोन परदेशी नागरिक आणि एका भारतीय महिलेस अटक केली. मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयांच्या गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त अविनाश अंबुरे, सहाय्यक आयुक्त भास्कर पुकळे व मदन बल्लाळ यांच्या मार्गदर्शनाखाली मीरा भाईंदर गुन्हे शाखा एकने ही कारवाई केली. गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक प्रमोद बडाख यांच्यासह उपनिरीक्षक उमेश भागवत, संदीप शिंदे, अशोक पाटील, अविनाश गर्जे, संजय शिंदे, संतोष लांडगे, पुष्पेंद्र थापा, अश्विनी पाटील, सुधीर खोत, सचिन हुले, प्रशांत विस्पुते, धीरज मेगाने, गौरव बारी, सौरभ इंगळे, दीपाली जाधव, सायबर गुन्हे शाखेचे संतोष चव्हाण, मसूबचे किरण आसवले यांनी मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे भाईंदर पूर्वेच्या मोतीलाल नगरमधील सबीना नझीर शेख या महिलेच्या घरी धाड टाकली. पंधरा एप्रिल रोजीच्या धाडीत सतरा कोटी चौऱ्याहत्तर लाख पन्नास हजार रुपये किमतीचा अकरा किलो आठशे तीस ग्रॅम वजनाचा कोकेन अंमली पदार्थाचा साठा सापडला. तसेच ऐंशी रुपयांची रोकड सापडली. तसेच ऐंशी लाख रुपयांची रोकड सापडली. या प्रकरणी सबीना हिला अटक करून नवघर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तिच्याकडील चौकशीत कोकेन साठा हा अँटी उबाबुडुके ओनिनसने या नायजेरियन नागरिकाने दिल्याचे समोर आले. मीरा रोडच्या हाटकेश भागात राहणाऱ्या अँडीच्या घरी पोलिसांनी धाड टाकून त्याच्याकडून तीन कोटी नव्वद लाख बहात्तर हजार रुपये किमतीचा दोन किलो सहाशे चार ग्रॅम इतका कोकेन सापडलाय. तसेच एक लाख चार हजारांची रोकड ताब्यात घेतली. त्यामुळे परदेशातून याची तस्करी केली गेल्याची दाट शक्यता असून सदर कोकेन कुठून आणले व ते विक्री करण्याचे रॅकेट याचा शोध पोलीस घेत आहेत.
दिनांक पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी अँटी नार्कोटिक्स ड्राईव्हच्या अंतर्गत युनिट वनचे आमचे सिनियर पी I Badakh व त्यांच्या संपूर्ण टीमला आम्हाला एक गोपनीय माहिती मिळाली की एका महिलेकडे ड्रग्ज असल्याची माहिती आम्हाला कळाली. त्या अनुषंगाने आपली पथक अ, रवाना झाले आणि अ, नवघर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये मोतीलाल नगर अ, भाईंदर या ठिकाणी सबीना शेख नावाची महिला तिच्या घरी होती. तिथे आपण अ, आपल्या पथकाने ज्यावेळेस धाड टाकली त्यावेळेस अ, तिला ताब्यात घेण्यात आले आणि तिच्याकडून जवळपास अकरा के जी त्र्याऐंशी gram eleven point eighty three K G cocaine आपल्याला जे आफ्रिकन कोकेन आपल्याला हस्तगत करण्यात आले व त्यासोबत ऐंशी हजार रुपयाचे कॅश करन्सीचे नोट्स देखील आपल्याला मिळाले. असा एकूण सतरा कोटी चौऱ्याहत्तर लाखाचा मुद्देमाल आपण त्या ठिकाणी आपल्याला तिथे मिळाला व त्या अनुषंगाने नवघर पोलीस स्टेशनमध्ये सी आर नंबर एकशे एकोणसाठ ऑब्लिक दोन हजार पंचवीस अन्वये एन डी पी एसच्या कायद्याअंतर्गत आठ सी, एकवीस सी, बावीस सी, एकोणतीस ह्या कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. त्याचसोबत जसे त्या महिलाचा आपण ताबा घेण्यात आला, तिच्याकडून माहिती घेतली की हा माल ती कुणाकडनं घेतली होती, तर त्याची पुढची लिंक इमिजिएटली आपल्याला मिळाली आणि त्यानंतरनं आपण एक नायजेरियन अँडी उबा बुडिके ओनिसे, वय पंचेचाळीस, राहणार हटकेश, मीरा रोड, त्याच्या घरून त्याला आपण ताब्यात घेण्यात आले आणि त्याच्याकडून देखील जवळपास टू पॉईंट सिक्स के जीचा कोकेन आपण हस्तगत करण्यात आली. त्याची एकूण किंमत जवळपास थ्री पॉईंट नाईन सी आरची किंमत आहे. त्यासोबत त्याच्याकडनं इंडियन करन्सीची जवळपास एक लाखाची कॅश देखील आपण हस्तगत करण्यात आली. त्याच दिवशी दिनांक पंधरा तारखेलाच त्याला अटक करण्यात आली व त्याच्याकडनं देखील माहिती मिळवली असतं की त्यांनी अजून हा माल कुठून आणलेला होता. तर त्याच्यासोबतची जी साथीदार आहे ती एक महिला आहे कॅमेरूनची, क्रिस्टाबेल एनजी, जी एव्हरशाईन सेक्टर वसई पालघर या ठिकाणी ती राहते. तर तिला आपल्या पथकाने तिथे जाऊन तिला अटक करण्यात आली आणि तिच्याकडून देखील आपल्याला जवळपास चारशे तेहतीस ग्रॅम कोकेन आपल्याला जप्त करण्यात आले. जवळपास त्याची किंमत चौसष्ट लाखाच्या आसपास आहे व त्यासोबत नायजेरियन करन्सी आपल्याला मिळाली, त्यासोबत अमेरिकन डॉलर्स देखील आपल्याला तिच्याकडून आपल्याला हस्तगत करण्यात आले. असा एकूण मुद्देमाल जवळपास चौदा के जी आठशे अडुसष्ट ग्रॅम कोकेन आपण जप्त करण्यात आलेला आहे. विशेष करून त्याची टोटल किंमत जर बघितली, त्यासोबत दोनशे टू पॉईंट एट फोर लॅक्सचा कॅश पण आपण इंडियन करन्सी आपण जप्त केलेली आहे. नायजेरियन तसेच यू एस डॉलर्स देखील आपण जप्त केले आहेत. असा एकूण मुद्देमाल बावीस कोटी तेहतीस लाखाचा मुद्देमाल आपण जप्त करण्यामध्ये यश प्राप्त करण्यात आलेले आहे. आणि विशेष करून ह्या ज्या मुद्देमाल आहे, ह्या मुद्देमालामध्ये जवळपास दोनशे अडुसष्ट कोकेनचे कॅप्सूल्स आपल्याला मिळालेले आहेत. ह्याचा तपास देखील आपण करत आहोत की हे जे कॅप्सूल्स आहेत हे मानवी तस्करीने भारतात आणलेले आहेत किंवा कसे, याचा देखील तपास मीरा भाईंदरची पोलीस करीत आहे.
एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.